नमस्कार शेतकरी मित्रांनो, Digital Shetkari Raja या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. राज्यात पुन्हा एकदा जोरदार पाऊस, पंधरा जिल्ह्यांना येलो अलर्ट. राज्यात हिवाळ्याला सुरुवात होणार असे संकेत मिळाले असताना पावसाचे सावट आलं आहे. आज राज्यात विजांसह पावसाच्या सरी कोसळण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. हवामान विभागाने पंधरा जिल्ह्यांना येलो अलर्ट दिले आहे. अरबी समुद्रातील कमी दाबाचे क्षेत्र पश्चिमेकडे सरकताच राज्यात पावसाचा जोर कमी होईल असेही हवामान विभागाने वर्तवलेले आहे. हवामान विभागाने वर्तवलेल्या अंदाजानुसार कोकण, मध्य महाराष्ट्र, विदर्भात तुरळक ठिकाणी वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. मागील काही महिन्यांपासून राज्यात थंडीची चाहूल लागली होती. रात्री हवेत गारवा वाढल्यामुळे लवकरच राज्यात गुलाबी थंडी येईल असा अंदाज वर्तवलेला होता. पण पावसा पावसासाठी पोषक वातावरण तयार झाल्याचं हवामान विभागाने सांगितले आहे. राज्यात पुढील दोन दोन दिवस पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. कुठे कुठे कोसळणार पाऊस? हवामान खात्याने पंधरा जिल्ह्यांना सर सतर्कतेचा इशारा दिला आहे. वादळी वारा आणि विजांसह पंधरा जिल्ह्यात मुसळधार पावसाची अंदाज वर्तवण्यात आला आहे. कोकण, मध्य महाराष्ट्र, विदर्भात तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. पालघर, ठाणे आणि रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, धुळे, नाशिक, नगर, पुणे, सातारा, सोलापूर, कोल्हापूर, बुलढाणा, वाशिम, चंद्रपूर, गडचिरोली विजांसह पावसाचा हवामानाचा अंदाज देण्यात आला आहे. उन्हाचा चटका कमी होणार. राज्यात पुन्हा एकदा पावसाचा पोषक वातावरण तयार झालं असल्यामुळे कोकण, मध्य महाराष्ट्र, विदर्भात तुरळक ठिकाणी वादळी वारे, विजांसह पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. राज्यात आज अनेक ठिकाणी ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. हवामान विभा हवामानामुळे राज्यात उन्हाचा चटका कमी अधिक होण्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तवलेला आहे. I am डीने सांगितलेल्याप्रमाणे आज कोकणातील पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, मध्य महाराष्ट्र, धुळे, नगर, पु पुणे, सातारा, सोलापूर, विदर्भातील बुलढाणा, वाशिम, चंद्रपूर, गडचिरोली या भागात विजांसह पावसाचा इशारा देण्यात आला आहे. शिवाय राज्यात आज अनेक ठिकाणी ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. नवीन अपडेट्स मिळवण्यासाठी आताच आपल्या चॅनलला म्हणजेच Digital Shetkari Raja या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकनला प्रेस करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.